ओके, चला ताईनो, आम्ही निघालो. मी असं चल, मी अडकवते.
मी घेते, थांबा.
चला, ती पोरगं सांभाळ बाई तुझं.
पोराला मला काकत घ्यायला लागतं म्हणून.
उचल नको अरे, येऊ दे, वाचू दे. तर चलो, आमचा प्लॅन पुन्हा चेंज झाला आणि आता उद्या जाणार आहोत आम्ही, रसाबाईला घेऊन जाणार आहोत. पोरं वैतागले तो सारखं माहेर आणि डोंगर, त्यांना दुसरं काय वेगळं नाहीच त्या हरदूला. आणि 4 दिवस पोरातनी सगळ्या राहतंय, दिदी वगैरे असत्या, भैया, आयुषू, आरू, इकडं तिकडं जरा. आता काय पुन्हा उद्या शाळेला चालली पोरं की प्रत्येकाचं असंच होतं की बाबा मुलांची स्कूल आहे, मुलांची स्कूल आहे, कोण कुठं जात नाही, येत नाही. आता जोपर्यंत हरदू स्कूलला नाही तवरच जायला यायला, नाही पुन्हा मग अवघड आहे. त्यात भावाला कन्व्हिन्स असा केलाय, शेवटी दाजीपर्यंत गेल्यावर मग हा जावा जावा जावा. आणि 2 दिवस आम्ही कन्या करतोय आताच्या, तर काय घेणं आणि देणं, किती का बोमट्या मारा नाही तर काय बाई, अवघड आहे. हे बघा आमच्या घराभोवतीचं रान दिसतंय सगळं डोंगर डोंगर डोंगर. ए, तू कशाला आलायस रे? कुत्री चावतील की. सगळ्या वड्या आणि त्यानं चालत सुटलंय बघा. हरदू बघा चालायला कसा घट आहे. आणि गाणं गुणगुणायची एक सवय लागल्या, लय गाणं गुणगुणते पोरग, नुसतं तोंडात गुणगुण आहे. आम्ही चालत अंबाबाईच्या डोंगराला आलो. हा डोंगर आहे अंबाबाईचा, तरी आम्हाला न्यायला आमच्या नवऱ्याचा पत्ता नाही. आपल्याला काही शिक्षा द्यायला लागले तर काय? हा, किती लांब चालतो रे आपण? किती, 3 किलोमीटर चाललो. असं भर ऊन आहे बघा, बरोबर 2, 2:15चं टायमिंग आहे. हा, पहिली खेप सोडाय गेले तर आता पण 4 खेपा सोडून झाले असत्या, पण नाही, आता आले तर बघा दिवा लावायला. आलं की. हिच्या हिच्या घाला अंगावर, हिच्या घाला. काय हो, मुद्दाम केलं काय? हा, धर त्याला, धर त्याला, धर. बॅग धर नको, त्याला धर. हा, चला. हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून आभारी. आज तुम्हाला जतची यात्रा दाखवते. खूप मोठी यात्रा भरलेली असते. हे जे कडाचं जेवढं काही रिकामा एरिया आहे ना, या यात्रेमध्ये पूर्ण कवर होतो. प्लस रोडच्या पलीकडे जो असतो तो जनावरांचा बाजार, तिकडंसुद्धा खूप मोठं. इथं ना जनावरांची देवाणघेवाण खूप मोठ्या पद्धतीनं होते. हे आहे यल्लमा देवीचं मंदिर आणि हा आहे आजूबाजूचा परिसर.
असो, पाकाळणीपर्यंत म्हणजे एक महिना यात्रा सुरू असते. कोण यात्रेत येतं, कोण यात्रा झाल्यानंतर पाकाळणीला येतं, म्हणजे ज्याचं ज्याचं देव असतं त्या हिशोबाने ते येऊन दर्शन घेऊन जातात. बरं, मला काल कमेंट होत्या, त्याचं थोडं उत्तर देते की आमोशातला जो होता ना शुक्रवार काउंट करायचा का, तर नाही, अजिबात नाही काउंट करायचा. पण हो, पूजा वगैरे मांडणी वगैरे सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, फक्त तो काउंट केला जात नाही. बाकी आता सुरू झालेला आहे पौष महिना. अमावस्या संपली आज सकाळी, इथून पौष महिना सुरू होतो. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पौष महिन्यात करू शकता किंवा नाही, कारण मी उत्तर आधी दिलेली आहे, तरी पण कमेंट होत्या म्हणून क्लिअर केलं.
त्याला नाही,
बारक्याला पाहिजे हो का ह्याला, ह्या चिंगळ्याच. हा हा, दाखवा तसं बघ जा.
नाही.
देवदर्शन केल्यानंतर आलो पेटपूजा करायला. त्याच्यानंतर इथं आम्ही भजी घेतले, कारण आतल्या साईडला इथं जर बघायला गेलं तर स्वीट पदार्थ, भजी वगैरे, बाकीचे स्टॉल वगैरे असतात ना, तिथं तुम्हाला चुटरपुटर चटपटीत वगैरे खायला मिळतं. इथं भजी घेतले, जास्त भजी घेतले नाही, कारण घरात पण भजी वगैरे खातो, पण आईला वगैरे बऱ्यापैकी भजी आवडतात, त्या हिशोबाने आम्ही भजी घेतले. त्याच्यानंतर थोडंसं गुलाबजामुन घेतलं आणि इथून म्हटलं चला बाहेर जाऊया, कारण थोडंसं वेगळं खाण्यात मजा असते ना. हे काय आपण घरी खातो तेच आपण इथं खाण्याला अर्थ नाही आहे. हे गुलाबजामुन मात्र यात्रेतले खूप छान, खूप चवीला लागतात. कोणी ट्राय केलेत का? याच्यानंतर तुमचे दादा होते तोपर्यंत पोरं सगळी दोरीत होती, कोण कोणाला काय मागत नव्हतं, जास्त काही नव्हतं, एकदम असे शांततेत होते. पण जसे तुमचे दादा गेले, कारण दादाने कसं आम्हाला निम्मीच जत्रा फिरवली आणि त्याच्यानंतर त्यांना कोल्हापूर गाठायचं होतं. आणि आमचा प्लॅन असाच होता की इथून जत्रेतून जायचं, पण आम्हाला माहीत होतं की आम्हाला तेवढ्या वेळात बाहेर पडता येणार नाही आहे. आणि रसिका आमच्यासोबत उद्या कोल्हापूरला यायला तयार झालेली होती, त्यामुळे विचार केला की तिला घेऊनच आपण जायचं. आणि तसं जायचं असेल तर मग एक दिवस म्हणजे हे थांबणं गरजेचंच होतं. कारण तिची काहीच तयारी नव्हती.
आणि जसे दादा
दादा गेले तसं आजीना तिचं पाकिट बाहेर काढलं आणि पोरांनी त्यांचा असली रंग दाखवायला चालू केला. पुढं जाऊन बघा, जवळजवळ 2 ते 2.5 हजाराची नुसती खेळणीच खरेदी केलेली आहेत बाबांनो, नुसती खेळणी, बाकीचं काहीच नाही. दादाला भीतात ना सगळी पोरं, <laughs> अगदी आर्यन सुद्धा गप्प होता, पण जसं गेलं तसं सगळ्यांनी सुरू केलं. इथं ना मला हे जातं घ्यायची खूप इच्छा झालेली होती की एक जातं असावं ना आपल्या घरात. आता कुठं कोण करतंय आहे, त्या मिक्सरमध्ये आपण न करता तयार पीठ आणतो, पण असं कधीतरी वाटतं ना की एखादं असावं, सगळं आहे या हिशोबाने मी बघत होते. पण पुन्हा आणि विचारायला JCB तर गेला, त्याच्या आधी हे घेतलं असतं तर त्या गाडीतनं गेलं असतं. हे न्यायचं कसं आपल्या तिथल्या जत्रेमध्ये बघूया म्हणलं. पण छान आहेत बघा, समोरच्या साईडची ब्लॅक कलरची आहेत ना, ती मला आवडली.
आजच्या या जत्रेमध्ये मी कधीच आयुष्यामध्ये जत्रा एवढी फिरलेली नाही तेवढी फिरली आज. म्हणजे आई सोबतीला होती ना, त्यामुळे तिचं असं होतं की पोरांचं सगळं मनसोक्त करायचं. या बायकांनी पोरं नाना प्रकारात बसवलेली, जिथं बोर्ड दाखवेल तिथं पोरं बसवली. अगदी गाड्या म्हणू नका, घोडी म्हणू नका, सगळ्यामध्ये बसवली. आम्ही मात्र कशामध्ये बसलो नाही. आर्यनला हे समोरचं जे आहे ना ड्रॅगन, आता ते नवीनच आले बघा, त्याच्यामध्ये बसवलं. आणि आई बघा तिथं वरती बसली, का तर पोरगं व्हील वगैरे. मी तर गेली नाही कशात, कारण मला कसं की असं थोडंसं भीतीदायक पण वाटतं आणि सगळी बसली तर ठीक आहे, एकटं बरोबर नाही वाटत.
ए पाणी दे आई मला, पाणी प्यायला दे.
सागरने येताना ना आईला जत्रेसाठी म्हणून 2000 रुपये दिलेले. तिनं ना 2000च्या 2000 फक्त आणि फक्त 1-2 तासामध्ये इथं संपवले होते. तिचं असं म्हणणं आहे, मुलांनी दिलं ना त्यांच्याच मुलांवरनी, बायकोवरनी, पोरांवरनी, सगळ्यांवरती खर्च करून ठेवायचे, आपण काही ठेवायचं नाही. त्यामुळे पाक सगळं खर्च करून टाकलं.
जेलमध्ये तुला टाकल्यागत पोरांनी केलं. काय हे घेऊन बसले ते?
आता मी न्यायचं कसं सांगा?
1000 रुपये संपला. 1000 खुश.
1000 रुपये नाही, 1200.
तिला पैशाचं काय नाही तिला व्हॅल्यू.
1200. 2000.
त्याला पण घेऊन दिलंय बघ ते, बघ दाखव जरा. आता हे कसं काय खेळणार आहे पोरग? आई पैसे ठेव तुला नंतर. हा खा खा खा, बघू खाऊन दाखव मला. तोडून खायचं मधलं भया दाखव दे. हा ते ते टाकते. हा आपण कितीला आणले? तुला पेल ना पळपूट नाही? 400ला आणले ना? हा हा दे ते धर. काय अरे ऐशो किती शिल्लक आहे? हे घे ग. कितीला? कोण आहे का इथं?
कोण आहे का?
असणार की.
कोण नाही इथं. कसं आहेत कप?
कुठले? हे 60 रुपयाला सहा आहे.
हे किती?
हे 20 रुपयाला आहे, 10,000 रुपये.
हे इकडचं कितीला आहे?
ठीक आहे का?
हे कितीला आहे?
60 रुपयाला सहा, 100 रुपये.
60 रुपयाला सहा.
पांढरी देऊ का ही? का काळच बरं मला?
काळच बरं.
हे एक डझन घेऊ का?
हा.
50 रुपये.
ही घे.
कोणचं?
ही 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 छान दिसते.
तो हे डीजे गाडी मागं घ्या.
हे घ्या, हे द्या.
यातलं.
ह्यातले देऊ?
हा.
एक डझन देऊ?
हा, 100 रुपये दे. चांगलं.
तर इथं ना मी छोट्याशा क्लिपा ज्या आहेत, तुम्ही म्हणसाल ताई तू काय हे घालणार आहे का? तर नाही, मी नाही घालणार, किट्टूसाठी घेतलेलं आहे. कारण आपली मुले किती मोठी झाली तरी आपल्याला थोडंसं पोरगी असल्यानंतर बघा थोडीशी हौस असते बरं का. पोरांचं नसतं काय, त्यांची खेळणीच एवढं, बाकी त्यांना काय जास्त नसतं. पण पोरी असले ना त्यांना खूप घेता येतं. मग ते घालू अगर ना घालू, एक आपण गेलो आहे, एक आणलं तरी म्हणायला होईल. आणि शिवरात्रीसाठी सुद्धा यातलं काय काय थोडंसं घेतलेलं आहे मी. आता बघूया तिला कधी द्यायचं होतं आहे काय, पण मला जेवढं दिसेल, जेवढं वाटेल की बाबा या पोरी घालू शकतात त्या हिशोबाने मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर रसिकासाठी एक पर्स घेतली मोठी, कारण म्हणजे आता हरदो आहे ना बरोबर, तर कधीही असं बाहेर गेलं तर पाण्याची बॉटल वगैरे ठेवायला तेवढी सोय नसते पर्समध्ये, त्या हिशोबाने थोडंसं मोठी पर्स वगैरे घेतली. बाकी छोटं मोठं आम्ही भरपूर घेतलं. आम्ही म्हणजे म्हणतात ना की अक्षरशः आम्हाला संदीपचा फोन येत होता, दादाचा येत होता. दादा कोल्हापूरला पोचले तरी आम्ही जत्राच फिरत होतो. दादा शेवटी चिडले, म्हणले आता जावा घरी, खूप झालं. कारण आमच्या बाबाचा पण फोन येत होता, सागरचा पण फोन येत होता. कारण कसं की आमचं अंतर तुम्हाला माहीत आहे आणि आम्ही इथं यात्रा फिरतोय.
छान आहे का? खातोय का नाही पोरग? नाही, नको का? होय का? मला सांग, म्हणजे सागरचा फोन आलता, तुम्ही बाय आहे का भिताड आहे म्हण, असं कसं गुरावाने असलं कसलं फिरायला लागलाय सकाळी आल्याला.
जत्रा येते म्हणलं रे. म्हणलं.
हा, 5 रुपये घे बाई, काळा तर दिसतोय इथून. थोडस शांत बसत नाही ती पोरं.
तर रात्रीचे जवळजवळ 9, 9:15 वाजलेले होते आणि बाबा दारातच उभे होते वाट बघत, कधी येत आहे, कधी येत आहे, कधी येत आहे. त्या कॅमेऱ्यामधून संदीपला फोन करून सांगितलं त्यांना पटकन यायला सांगा, कारण कसं बाबांचा आमच्या पहिल्यापासून हे नियम आहे, तुम्ही दिवसभर कितीही फिरा हिंडा वगैरे, पण बाई माणसानं ना संध्याकाळी दिवस मावळला की घरात यायला पाहिजे, कारण सध्याचा जमाना वगैरे बरोबर नाही. आणि आमचं कसं होतं, आता आम्हाला जे रिक्षावाले सोडायला आलेत ते आमचे चुलत भाऊच आहेत आणि आमच्या पाठीमागं 2 शेत सोडले की त्यांचं घर आहे, ते तिथेच राहिलं. त्यामुळे त्यांनी आम्हाला घरपोच आणणार, घरपोच सोडणार. आणि आम्ही येताना ते ठरलेलं होतं की मधनं बिधनं कुठनं चालत जायचं नाही. आता रिक्षा येत्या सोय थोडीफार झाली ना, डायरेक्टली घरापर्यंत यायचं.
हे जो क्लिप आहे ना, याच्याबद्दल तुम्हाला सांगेन की हे मला खूप आवडलं. पूर्वी कसं असायचं, तो आंबाड्यासारखं बांधायचं आणि त्याला ते असं राऊंड करून त्यात आत दोरी असते त्यांना बांधायचं. त्यांना काय व्हायचं की मग ते हालायचं वगैरे हे प्रॉब्लेम येत होते. पण हा आता त्याला क्लिप दिल्यामुळे काय होतंय ना की तुम्हाला फक्त आणि फक्त ना केस वर करून नाही ना, एकदम बांधून सोडलं तर एकदम परफेक्ट बसतं. कुठं हालायचं टेन्शन नाही, निघायचं टेन्शन नाही, काहीही नाही आहे. बाकी छोटं मोठं जे काय आहे ते हेच मी घेतलेलं आहे. बाकी इतर जर बघायला गेलं खाऊ म्हणा हे ते, आपण जत्रेमध्ये गेलं आणि तुम्हाला खरं सांगू, आताच्या यात्रेत तुम्हाला 2000 पुरत नाहीत आणि दिसतं तर काहीच दिसत नाही का. तुम्ही खाली बघितलं ना तुम्हाला वाटतं की काय आपण काहीच घेतलेलं नाही, काहीच खरेदी केलेलं नाही. मी तर असं वजाचं कुठलं काही घेतलेलं नाही, कारण काय तिथं पण यात्रा वगैरे असतात. हे थोडंफार आता साड्यांचे शूट वगैरे असतात त्याच्या हिशोबाने आणि पोरींच्या हिशोबाने घेतलेलं आहे. असो, चला आता मी व्हिडिओ सेंड करते. गावाकडचे व्हिडिओ तुम्ही छान एन्जॉय करता, सगळ्यांना भरभरून प्रेम देता आणि काल रसिकासाठी सुद्धा तुम्ही खूप छान अशा कमेंट केल्या, त्यासाठी सुद्धा तुमचे मनापासून आभारी. काही जणी भावूक होतात की तुझं व्हिडिओ हे बघितले की खूप वाईट वाटतं, तर खरंच मी स्वतः सांगेन की माहेर असावं. 4 दिवस आपण जेव्हा आरामाला जातो किंवा काही असू दे, त्यावेळेला एक वेगळ्याच फिलिंग असतात बरं का. बाकी तुमच्या नवऱ्याकडे किती पण असू दे, पण ते सुख वेगळंच. चला व्हिडिओ सेंड करते, आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.